नमस्कार सर्वांना. आजच्या या व्हिडिओमध्ये 100% अनुदानित आदिवासी आश्रमशाळा पदभरती जाहिरात पाहणार आहोत. प्रज्ञा शिक्षण संस्था, ॲड्रेस एरंडी, नवेगाव बांध, जिल्हा गोंदिया, बौद्ध धार्मिक अल्पसंख्याक संस्थाद्वारा संचालित. तर या ठिकाणी मित्रांनो, दिलेली संस्था बौद्ध धार्मिक अल्पसंख्याक संस्था आहे आणि शाळेचे नाव दिले आहे श्रीमती मालिनीताई एस दहिवले अनुदानित आदिवासी आश्रमशाळा, ॲड्रेस एरंडी, तालुका अर्जुनी, मोरगाव, जिल्हा गोंदिया. शाळा 100% शासन अनुदानित शाखेमध्ये खालील पद भरावयाचे आहे. तर ही दिलेली शाळा 100% शासन अनुदानित आहे आणि या शासन अनुदानित शाखेमध्ये खाली दिलेले पद भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 1, पदाचे नाव पर्यवेक्षक, पदसंख्या एक जागा भरण्यात येत आहे. पर्यवेक्षक या पदाची शैक्षणिक पात्रता D.Ed, BA B.Ed, MA B.Ed, MSc B.Ed ही शैक्षणिक पात्रता आहे. माध्यम मराठी, प्रवर्ग खुला, ओपनमधून जागा भरण्यात येत आहे. वयोमर्यादा शासकीय नियमाप्रमाणे. इन्फॉर्मेशन सूचना: संस्था अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था असल्याने उपरोक्त पदास प्रचलित आरक्षण विषयक धोरण लागू नाही. तर या ठिकाणी अल्पसंख्याक संस्था असल्यामुळे आरक्षण विषयक धोरण लागू नाही, प्रचलित आरक्षण विषयक धोरण लागू नाही. त्यामुळे इच्छुक व पात्र उमेदवारांनी आपल्या मूळ शैक्षणिक प्रमाणपत्र म्हणजेच ओरिजिनल एज्युकेशनल डॉक्युमेंट्ससह व सध्याचे पासपोर्ट फोटोसह, सध्या नुकताच काढलेला पासपोर्ट फोटोसह दिनांक 24 नोव्हेंबर 2025 रोज सोमवार दुपारी 11 ते 5 या वेळेत स्वखर्चाने मुलाखतीचे ठिकाण दिले आहे श्रीमती मालिनीताई एस दहविले, सॉरी, दहिवले अनुदानित आदिवासी आश्रमशाळा, ॲड्रेस एरंडी, तालुका अर्जुनी मोरगाव, जिल्हा गोंदिया येथे मुलाखतीस स्वतः उपस्थित राहावे. संस्थापक अब्लिक सचिव, प्रज्ञा शिक्षण संस्था, एरंडी, नवेगाव बांध. भ्रमणध्वनी क्रमांक दिला आहे 9307020559.